तूच माझी जीवनसाथी भाग 1. आज तिची खूप धावपळ होत असते, कारणही तसंच होतं. हार्ट सर्जन झाल्यावर आज तिचं पहिलीच सर्जरी होती. तिला थोडी भीती आणि मनावर दडपणही आलं होतं. तर ही आपली कथेची नायिका नेहा सुनील पाटील, एक हार्ट सर्जन, दिसायला एकदम गोरी, निळे डोळे, सरळ नाक, नाजूक ओठ, त्यावरती तीळ, उंची साधारण, लांब केस आणि हसरा चेहरा, एकदम साधी भोळी होती. नेहा म्हणते, आई पटकन ब्रेकफास्ट दे मला, किती उशीर होतो आहे मला हॉस्पिटलमध्ये जायला. तिची आई तिला नाश्ता आणून देते, त्यासोबत ओरडतही असते. तिच्यावर असं ओरडताना बघून तिची दोन लहान भाऊ आणि बहीण हसत असतात. आरुषी त्यांना रागात बघत असते. सिद्ध म्हणते, दी रागात तू टमाटरसारखी लाल होते ग. नेहा म्हणते, तुम्ही दोघे गप्प बसता का आता? आई, दीचा फोन आला होता का ग? आई म्हणाली, नाही ग, मी करणार आहे आज. तू तुझ्या जीजूला रोज भेटते ना? नेहा म्हणते, तुला माहीत आहे ना जीजूंना प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ एकत्र करायला आवडत नाही. आमचं बोलणं फक्त कामापुरतंच होतं ग. बरं चल, मला उशीर होतो आहे. तर नेहाच्या घरात तिचे आई बाबा आणि मोठी बहीण जिचं लग्न झालं होतं आणि दोन जुळवा बहीण आणि भाऊ राहत होते. आई गृहिणी तर तिचे बाबा बँकेत मॅनेजर होते. सुखी कुटुंब होतं त्यांचं. नेहा हॉस्पिटलमध्ये पोहोचते. सगळ्यांना स्माईल देत ती तिच्या कॅबिनमध्ये जाऊन बसते. तेवढ्यात तिची मैत्रीण सारा तिच्याजवळ येत म्हणते, काय झालं नेहू, तू आज थोडी टेन्शनमध्ये दिसतीये. नेहा म्हणते, हो ना ग, आज सर्जरी आहे म्हणून मला थोडं टेन्शन आलं आहे. नीट होईल ना सगळं? सारा म्हणाली, रिलॅक्स, होईल सगळं नीट. तसंही आपल्याला ऑपरेशन करायचं नाही आहे, फक्त बघायचं आहे. तुझे जीजू आहेत ना, एक काम कर, तू तुझ्या दीदीला भेटून ये, म्हणजे कसं तुला धीर येईल. नेहा म्हणते, मी तू दिला भेटून येते. आता तुम्ही म्हणाल की ती हॉस्पिटलमधलं ऑपरेशन सोडून कुठे चालली? तर टेन्शन नका घेऊ, कारण तिची दी पण डॉक्टरच असते. तेही गायनॉलॉजिस्ट स्पेशल असते, तेही त्यांच्या हॉस्पिटलमध्ये. नेहा मितूच्या कॅबिनमध्ये येते. मितू रिपोर्ट वाचत असते. मितू म्हणाली, काय झालं पिलू, तू आज उदास दिसतेस. नेहा म्हणते, दी मला नर्वस फील होत आहे ग. तुला माहीत आहे ना आज फर्स्ट सर्जरी आहे ते, आणि त्यात बोगॅम्बो आहेच. मितू म्हणाली, बोगॅम्बो काय, जीजू आहेत ते तुझे. माझा नवरा चांगला आहे आणि त्याचं माझ्यापेक्षाही तुझ्यावर जास्त जीव आहे ना. मग आज आपण सगळे बाहेर जाणार आहोत शॉपिंगला, सिद्धू आणि आरुषीला पण घेऊन. पलकची जुळी भाऊ बहीण ही येणार आहेत. नेहा म्हणते, बरं चल मी येते, नाहीतर तुझा नवरा म्हणजे माझा बोगॅम्बो मला कच्चा खाईल. नेहा बाहेर येताच तिच्या समोर तिचा जीजू उभा असतो. नेहा ही त्याला घाबरून मान खाली घालते. जीजू म्हणतो, लवकर ऑपरेशन थिएटरमध्ये ये. प्रशांत निघून जातो. नेहाही निघून जाते. ऑपरेशन जवळजवळ 5 तास चालत असतं. ऑपरेशन थिएटरमधून बाहेर येतात नेहा थकलेली असते. ती तिच्या कॅबिनमध्ये येते. सारा म्हणाली, नेहू यार फार थकल्यासारखं झालं, काश विक्की इथे असता. नेहा म्हणते, तुझं बरं आहे बाई, तुला कंटाळा आला की बॉयफ्रेंड आहे बोलायला, मी कोणाशी जायचं बोलायला. सारा म्हणते, तुझ्या आयुष्यातही येईल रोमॅन्स, थ्रिल आणि ॲक्शन.
नेहा म्हणते, नको बाई मला, चला आज दी सोबत जायचं आहे शॉपिंगला. पण बिचारीला काय माहिती होतं आज तिच्या आयुष्यात कोणाची तरी एंट्री होणार होती. संध्याकाळी नेहा, मितू, सिद्धू, आरुषी आणि प्रशांत शॉपिंग करायला गेले. त्यांच्यासोबत होताच छोटे वीर, मितू आणि प्रशांतचा 1 वर्षाचा मुलगा. आरुषी म्हणाली, जीजू भूक लागली आहे मला. जीजू म्हणतो, ओके चला. नेहा म्हणते, दी तुम्ही पुढे जा, मी आलेच, माझी पण ऑर्डर दे, मी 2 मिनिटात आलेच. सगळे डोमिनॉजमध्ये जातात. सगळे आपले ऑर्डर देतात. सगळे निवांत बसले होते की अचानक गोंधळ सुरू होतो. लोकांना पडताना बघून प्रशांत एका माणसाला विचारतो, काय झालं आहे इथे, सगळे पडत आहेत? तो माणूस म्हणतो, नावाजलेला माफिया आणि त्याचे दुश्मन यांच्यात चकमक सुरू झाली आहे, म्हणून सगळा मॉल खाली करायला सांगितलं आहे. प्रशांत घाबरून बोलतो, चला सगळे बाहेर पटकन. या सगळ्या नादात ते नेहाला विसरले. अख्खा मॉल खाली करण्यात आला होता. त्या व्यक्तीने एक एक करत सगळ्यांना मारून टाकलं होतं. राहिला होता फक्त एक जण. नेहा बाहेर येते. तिला गजबजलेला मॉल भकास वाटायला लागला होता. ती घाबरलेली ती तशीच पुढे चालत येत असते. नेहा म्हणते, दी जीजू कुठे आहात तुम्ही? मला खूप भीती वाटत आहे. प्रशांत सगळ्यांना घेऊन बाहेर येतो. मितूच्या लक्षात येते. मितू म्हणाली, प्रशांत नेहा कुठे आहे? ती आतच राहिली माझी नेहा. प्रशांत तिला धीर देत म्हणतो, तू शांत हो बघू आधी, आपल्याला आत जाता येणार नाही, ती लोकं खूप डेंजर आहेत, त्या माणसाच्या रोज बातम्या येत असतात. तोही घाबरला होता. मितू म्हणते, तुला माहिती आहे ना ती पहिलेच भित्री आहे, तिला साधं प्रोटेक्टही करता येत नाही स्वतःला. इकडे चकमक थांबली होती. एक माणूस लपलेला असतो. त्याचे सगळे साथीदार मारले गेले असतात. तो माफिया त्यांच्यावर गोळी चालवणार की तो माणूस तिकडे येणाऱ्या नेहाला वेठीस धरतो. तो गुंड म्हणतो, एक गोळी चालवली तर बघ, मी या मुलीची खोपडी उडवलीच म्हणून समज. ए जॉनी अग्निहोत्री बाहेर ये. तर हा आहे आपल्या कथेचा हिरो जॉनी अग्निहोत्री. 6 फूट उंच, गोरा रंग, जिमने कसलेलं शरीर, ट्रिम बियर्ड, काळे डोळे जे कोणालाही एका क्षणात गप्प करायला पुरसं होतं. माफिया जगातला डॉन होता तो. सगळे त्याला बिचकून असायचे. आजपर्यंत त्याला कोणीही बघितलं नव्हतं. जसा जॉनी बाहेर येतो, समोर बघतो तर बघतच राहतो, कारण समोर घाबरलेली नेहा नजरेत पडते. साधासा पंजाबी ड्रेस, केसांची वेणी, घाबरल्यामुळे निळे डोळे पाण्याने भरलेले. तो तसाच चालत येत उभा राहतो. काही कळायच्या आत जॉनी त्या गुंड्याच्या डोक्यात गोळी घालतो. नेहा घाबरून कानावर हात ठेवत डोळे बंद करून घेते. नेहा भेदरलेल्या नजरेने जॉनीकडे बघते. त्याचे डोळे तिला भुरळ पाडत होते आणि काही कळायच्या आत ती त्याच्या अंगावर कोसळते. तिला जाग येते तर ती तिच्या घरी असते. आई म्हणाली, नेहू बरं वाटत आहे ना आता? नेहा म्हणते, हो आई, मी ठीक आहे. बाकी सगळे कुठे आहेत? दी, जिजू, सिद्धू आणि आरुषी. सिद्धू म्हणतो, दी किती घाबरवलंस आम्हाला. प्रशांत म्हणतो, आराम कर, उद्या सुट्टी घे, हॉस्पिटलमध्ये येऊ नकोस माझा पांडा, मला असं बघायला नाही आवडत. नेहा त्याला मिठी मारते, कारण त्यांचं हॉस्पिटलमध्ये अजिबात जमत नव्हतं, पण इतर वेळेस त्यांचं नातं वेगळं असायचं. सगळे निघून गेले. ती तिच्या रूमच्या बाल्कनीत उभी राहून चंद्राकडे बघत होती. मनात म्हणते, कोण होता तो? मी घरी कशी आली?
तोही त्याच्या बाल्कनीत उभं राहून किती दिवसांनी चंद्राला बघत होता. जॉनी पण मनात म्हणतो, कोण होती ती? आज पहिल्यांदा ह्या जॉनीची झोप एका मुलीने उडवली. नेहाला सकाळी लवकरच जाग आली. गेल्या 2 महिन्यापासून असंच होत होतं. रोज स्वप्नात तोच व्यक्ती येत होता. नेहा म्हणाली, कशाला बाबा येतो स्वप्नात, सुखाने झोपूही देत नाहीस. तो एक क्रूर व्यक्ती आहे. नेहा, त्याचा विचार सोड आणि आवरायला घे, हॉस्पिटलमध्ये जायचं आहे ना. नेहा आवरून हॉलमध्ये येते. सगळे तिथेच जमले होते. तिचे बाबा तिला बघून म्हणाले, गुड मॉर्निंग नेहा बेटा. नेहा म्हणते, गुड मॉर्निंग बाबा, गुड मॉर्निंग छोटे कार्टून्स. नेहा म्हणते, आई लवकर नाश्ता आण ना गं, मला लेट होत आहे, उशीर झाला ना माझा गब्बर मला खाईल. आई म्हणाली, आणते गं बाई, एवढी मोठी झालीस जरा म्हणून मदत करत नाही. मी तो होती सगळं करून घरही आवरायची आणि तुला एक साधा चहाही बनवता येत नाही. लग्न झाल्यावर कसं होईल देव जाणे, घरातल्या लोकांना उपाशीच मारशील वाटतं. आईच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला होता. बाबा म्हणाले, जाऊ दे गं आशा, का माझ्या लेकराला बोलतेस, शिकेल की हळूहळू, गुणाचं बाळ आहे ना माझं. आई म्हणाली, तुम्ही तर काही बोलूच नका, तुम्हीच जास्त लाडवून ठेवलं आहे तिला. नेहाला आता रडू येतं. पहिलेच बिचारी साधी होती, कोणी बोललं तरी रडू यायचं तिला. ती नाश्ता तसाच ठेवून उठते. बाबा म्हणाले, नेहू नाश्ता तर कर ना बेटा. नेहा म्हणते, नको बाबा, माझं पोट भरलं, मी निघते, मला उशीर होत आहे. नेहा नाराज होत निघून जाते. बाबाही शांतपणे नाश्ता करतात. आई बाहेर येते तर नेहा कुठे गेली? तिचा आवडीचा नाश्ता बनवला होता ना मी आज. बाबा म्हणाले, गेली ती निघून हॉस्पिटलला, तुझ्या शब्दाने पोट भरलं तिचं. का सकाळी सकाळी तिच्या मागे लागतेस? तुला माहीत आहे ना आशा, तिला आपण कसं जगवलं आहे. जन्माला आली ती जगेल की नाही याचीही आशा नव्हती, पण देवाची कृपा म्हणून ती त्यावेळेस वाचली. खूप नाजूक आहे ती. आई म्हणते, मी कसं विसरेन, जन्म दिला आहे ना मी तिला. मला तिचीच जास्त काळजी आहे, लग्न झाल्यावर कसं निभावून नेईल ती. बाबा म्हणाले, आशा, तिच्यासाठी नक्कीच कोणी राजकुमार येईल. आता त्यांना काय माहिती होतं तिच्या आयुष्यात राजकुमार नाही तर डेव्हिल येणार होता म्हणून. इकडे तो त्याच्या आलिशान महालमध्ये होता. त्याचा तो महाल पूर्ण बॉडीगार्ड्सनी वेढलेला होता. तो त्याच्या रूममधील प्रायव्हेट स्विमिंग पूलमध्ये पोहत होता. त्याच्याजवळ एक माणूस येतो, खाली मान घालून उभा राहतो. जॉनी म्हणतो, स्किप टोनी. आवाज जरी थंड असला तरी जबर होती. टोनी म्हणतो, बॉस मॅम घरून निघाल्या आहेत आणि नीट हॉस्पिटलमध्येही पोचल्या आहेत. जॉनी म्हणतो, गुड, आज संध्याकाळी मीटिंग आहे, सगळ्या डिटेल्स काढून घे गो. टोनी निघून जातो. जॉनीही बाहेर येतो, बाथ घेतो आणि तयार करून हॉलमध्ये येऊन बसतो. नोकर माणसांनी त्याच्यासाठी कॉफी आणि ब्रेकफास्ट आणून ठेवलेला असतो. नेहा हॉस्पिटलमध्ये पोहोचते. ती कॅबिनमध्ये जाऊन तिच्या डेस्कवरच्या शिवाजींच्या फोटोला फुल वाहते. आपल्या मॅडम भगवान शंकरांना खूप मानते बरं का. मग कामाला सुरुवात करते. कामात कधी लंच ब्रेक होतो तेही कळत नाही. सारा तिच्या कॅबिनमध्ये येते आणि बोलते.
बरं झालं इथेच भेटली. मला वाटलं राऊंडला गेली आहेस की काय. चल ना, लंच ब्रेक झाला आहे यार, जाम भूक लागली आहे मला. नेहा म्हणते, बरं बाबा चल, पण मी आज टिफिन नाही आणला, आज कॅन्टीनमधलं खावं लागेल मला. दोघी कॅन्टीनमध्ये येतात. तिथे आधीच मितू आणि प्रशांत बसलेले असतात. मितू नेहाला आवाज देते, ए नेहा, सारा, इकडे या दोघी पण. नेहा म्हणते, काय झालं दी, आवाज दिलास मला? प्रशांतकडे रागात बघत. मितू म्हणाली, आज तू टिफिन नाही आणलास आणि सकाळी नाश्ता न करताच निघून आलीस. नेहा म्हणते, पोचली का खबर तुझ्यापर्यंत? मितू म्हणाली, काय झालं एवढं चिडायला नेहा? आईचा फोन आला होता मला सकाळी, तू चिडून निघून गेलीस म्हणून तुला काहीतरी खाऊ घाल म्हणून. नेहा, आईचं बोलणं मनावर नसतं घ्यायचं बेटा. नेहा म्हणते, मला भूक लागली आहे, नाहीतर परत उशीर होईल. तू जेवण करून घे, मी ठीक आहे, घरी गेली की मी बोलेल आईशी. नेहा आणि सारा जेवायला निघून जातात. नेहा जाताच मितू प्रशांतकडे बघते. प्रशांतही तिला डोळ्यांनी मी बोलेल असं म्हणतो. इकडे जॉनी मीटिंगच्या ठिकाणी पोचतो. सगळे त्याचीच वाट बघत होते. त्याची एंट्री होताच सगळे उठून उभे राहतात. आज त्याची ड्रग्ज आणि हत्यार याचा सप्लाय कसं करायचा यावर मीटिंग होती. जॉनी म्हणतो, मी जे काम सांगितलं होतं ते झालं का? मला कोणतीही रिस्क नको आहे. काम चोख व्हायला हवं. काही गडबड झाली की मी कोणालाच सोडणार नाही. सगळे घाबरले होते. एक चूक त्यांचा जीव घेऊ शकते हे त्यांना माहिती होतं. सगळे त्याला घाबरून हो म्हणतात. सगळे निघून गेले. टॉनी म्हणतो, बॉस, काही हवं आहे का? तो जरा घाबरून म्हणतो. जॉनी म्हणतो, मला ते हॉस्पिटल विकत घ्यायचं आहे. त्या हॉस्पिटलचा मालक कोण आहे बघ. आज काहीही करून ते हॉस्पिटल माझ्या नावावर झालं पाहिजे. टोनी विचारात पडतो की हा आपलाच बॉस आहे ना, एका मुलीसाठी एवढं का करत आहे तो? जॉनी म्हणतो, जास्त विचार करू नकोस टोनी. जॉनी आणि टोनी एका रेस्टॉरंटमध्ये येतात. त्यांचं VIP room table book असतो. नेमकं त्याच हॉटेलमध्ये नेहा आणि साराही येतात. त्यांना त्या रेस्टॉरंटची कॉफी आणि सँडविच खूप आवडायचं. त्याही एका टेबलावर जाऊन बसतात. नेमकं तो टेबल VIP रूमला लागूनच असतो. आतल्या लोकांना बाहेरचं सगळं दिसतं, पण बाहेरच्या माणसाला तो बाहेरूनच काच वाटेल असं वाटत होतं. सारा म्हणाली, नेहू, तूही हे तेच खाणार आहेस ना? नेहा म्हणते, हो, जा पटकन आण यार, खूप भूक लागली आहे. सारा ऑर्डर द्यायला निघून जाते. नेहा इकडे तिकडे बघत हॉटेलचं निरीक्षण करत असते. तिला हॉटेल थोडं चेंज झाल्यासारखं वाटत असतं. त्या रूममधून जॉनी नेहालाच बघत असतो. आज ती जास्त सुंदर दिसत असते. व्हाईट कलरचा कुर्ता, स्काय ब्ल्यू कलरचा प्लाझो, केस मोकळे सोडलेले, कानात झुमके, हातात बांगड्या, त्या निळ्या डोळ्यात भरलेलं काजळ. जॉनी म्हणतो, टॉनी इकडे ये. जॉनी त्याच्या कानात काहीतरी सांगतो. टॉनी म्हणतो, ओके बॉस, करतो मी. साराही येऊन बसते त्यांच्या जवळच. एक मॅगझिन पडलेलं असतं. सारा ते उचलते. सारा म्हणाली, तुला माहीत आहे नेहा, आपल्या मुंबईत एक माफिया आला आहे. हा बघ त्याचा फोटो. तुला माहीत आहे आजपर्यंत त्याला कोणीच बघितलं नाही आहे. आता हा फोटो बघ ना, फक्त डोळेच दिसत आहे यात. नेहा तो फोटो बघते. तिला डोळे ओळखीचे वाटत असतात. कुठेतरी बघितल्यासारखं अचानक तिला क्लिक होतं. नेहा मनात, हा तर त्या दिवशी मॉलमध्ये होता, यानेच आपल्याला वाचवलं होतं, म्हणजे हा गुंड आहे.
त्याच्या घशाला कोरडं पडली. नेहा साराला काही बोलणारच की वेटर त्यांच्या टेबलवर खायच्या एक एक वस्तू ठेवत असतो. सारा आणि नेहा एकमेकींकडे बघत असतात. सारा म्हणाली, ओ हे काय घेऊन आलात तुम्ही? आम्ही फक्त कॉफी आणि सँडविच मागवलं होतं. तुम्ही चुकीच्या टेबलवर घेऊन आलात. वेटर म्हणतो, नाही मॅम, हे तुमचंच आहे. तुमच्यापैकी नेहा कोण आहे? मी आहे की. वेटर म्हणतो, हो मग हे सगळं तुमच्यासाठीच आहे. सारा म्हणाली, अगं खरंच की, तू एकदा बघ ना, सगळ्या तुझ्या आवडीच्या डिशेस आहेत या. पण बिल किती होईल याचं? वेटर म्हणतो, ma'am don't worry, bill already paid केलं आहे. तुम्ही जेवणाचा आस्वाद घ्या. वेटर निघून जातो. नेहा आणि सारा दोघी टेन्शनमध्ये येतात. सारा म्हणाली, कोण असेल गं करणार एवढं जेवण पाठवलं आहे त्याने? नेहा म्हणते, हो ना, त्याला मी काय बकासूर दिसते की काय? महिन्याभरात पण मी एवढं जेवत नाही गं. सारा म्हणाली, कोण आहे पण तुझा मजनू? नेहा म्हणते, ए मजनू काय, मला माहिती असतं तर मी तुला सांगितलं नसतं का? एक काम करूया आपण, हे जेवण गरजू लोकांना देऊयात. आपलं नाही पण दुसऱ्यांचं तरी पोट भरतील. सारा म्हणाली, गुड आयडिया. नेहा आणि सारा वेटर हे सगळं जेवण पॅक करायला सांगतात. जॉनीही ती काय करते ते बघत असतो. दोघी बाहेर पडतात. त्यांच्या मागे तोही बाहेर पडतो. त्या दोघी एका ठिकाणी येतात जिथे फुटपाथवर लोकांवर जेवण वाटतं. ती सगळी त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. नेहा म्हणते, खूप भारी वाटत आहे यार, चला आज जेवण वाया न जाता कोणाच्या तरी पोटात तरी गेलं. सारा म्हणते, हो पण आपलं पोट खाली राहिलं त्याचं काय? नेहा म्हणते, ती बघ पाणीपुरी, चल खाऊया. नेहा आणि सारा दोघी पाणीपुरीच्या गाडीजवळ जातात. सारा म्हणते, भैया दो प्लेट पाणीपुरी देना. दोघी पाणीपुरी खात असतात. दुरूनच जॉनी नेहाला बघत होता. तिला असं लहान मुलांसारखं खाताना बघून हसू येत होतं. ज्या जॉनीला सगळे घाबरत होते तोच जॉनी एका मुलीसाठी तिच्या मागे फिरत होता. तो विचार करतच असतो की नेहाच्या मागे काही मुलं उभी असतात जे दोघींना बघून कमेंट पास करत असतात. नेहा आणि सारा दोघी त्यांचं बोलणं ऐकत असतात. त्यातील मुलगा म्हणतो, आय हाय काय माल आहे यार, त्या पाणीपुरीपेक्षाही खट्टी आणि तेवढीच तिखटही. दुसरा मुलगा म्हणतो, मला तर ही निळ्या डोळेवाली आवडली यार. नेहा म्हणते, चल सारा इथून. नेहा साराला घेऊन निघणार की तो मुलगा नेहाचा हात धरतो. नेहा घाबरून थरथरायला लागते आणि तिला असं हात लावताना बघून इथे जॉनीच्या रागाचा पारा चढला होता. ज्या मुलाने नेहाला हात लावला होता तो मुलगा काही कळायच्या आत लांब जाऊन पडला होता. दुसऱ्या मुलालाही त्याने खाली लोळवलं होतं. नेहा तर घाबरून साऱ्याच्या मागे जाऊन उभी राहते. जॉनी तिच्याकडे बघतो तर ती साराच्या मागे उभी राहून थोडं अडून त्याला बघत असते. तिला असं घाबरलेलं बघून त्याला अजून राग अनावर होतो. तो तिचा हात धरून त्याच्यासमोर उभं करतो. जॉनी म्हणतो, काय गरज होती इथे येऊन पाणीपुरी खायची? हॉटेलमधलं जेवण सोडून तुला हे खायचं होतं का? सारा म्हणते, म्हणजे ते जेवण तुम्ही मागवलं होतं? पण तुम्ही कोण आम्हाला एवढं बोलणारे? तुम्ही आम्हाला वाचवलं त्याबद्दल thank you. Johnny म्हणतो, मी तुझ्याशी बोलतो आहे का? नाही ना, मग गप्प बस. आणि तू तू तुला देवाने तोंड दिलं नाही आहे का? का गप्प उभी आहेस? बोल जरा. नेहा म्हणते, thanks, मला वाचवलं तुम्ही आज आणि त्या दिवशीही.
बाईचं रडून नाक लाल झालं होतं. जॉनी तिचा फोन खेचून घेतो आणि त्याचा नंबर सेव्ह करून देतो आणि स्वतःचाही मोबाईलवर तिचा नंबर सेव्ह करून घेतो. जॉनी म्हणतो, मी फोन करेल तेव्हा उचलायचा, नाही उचलला तर माझ्यासारखा वाईट कोणी नाही. आता या गाडीत जाऊन बसा. सारा म्हणते, नको, आम्ही जाऊ कॅबने, आम्ही असं अनोळखी लोकांच्या गाडीत बसत नाही. जॉनी म्हणतो, ओ तर तुम्हाला माझा इंट्रो हवा आहे तर सांगतो ना, मी जॉनी अग्निहोत्री. आजच्या दिवसापुरतं एवढा इंट्रो पुरे आहे. टोनी, या मॅडमना घरी सोडून ये. नेहा आणि सारा दोघी जात असतात की जॉनी नेहाला हात धरून दुसऱ्या गाडीत बसवते. नेहा म्हणते, का जबरदस्ती करतोय तुम्ही, मला जाऊ द्या. तुम्ही तेच आहात ना मशहूर माफिया एडी? त्या दिवशी मॉलमध्ये तुम्हीच लोकांना मारलत ना? जॉनी म्हणतो, हो मी तोच आहे. लोकांचा जीव घेणं माझं रोजचं काम आहे. गेली 2 महिने मी तुझ्यावर पाळत ठेवून आहे. या जॉनीच्या मनात आणि हृदयात तू जागा बनवली आहेस. नेहा म्हणते, हे कधीच शक्य नाही मिस्टर जॉनी, मी तुम्हाला नीट ओळखतही नाही, त्यात तुम्ही गुंड आहात. मी साधी सरळ मुलगी आहे. कार नेहाच्या घराजवळ येऊन थांबते. ती खाली उतरून त्याच्याकडे न बघताच आत पळून जाते. जॉनी म्हणतो, तू कितीही नकारलंस ना तरी तू फक्त या जॉनीचीच होणार, मग तुझी इच्छा असो वा नसो. तर मित्रांनो, आपली ही नवीन स्टोरी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा.